घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शुभकार्याची सुरुवात आपण नेहमी श्रीफळ वाढवून करतो. माझ्यासह सर्व सहकारी नगरसेवक उमेदवारांना नारळ चिन्ह मिळाले आहे. नारळ चिन्ह घेऊन आम्ही शुभकार्याची सुरुवात करत आहोत. कणकवली शहरात परिवर्तनासाठी आम्ही नारळ निशाणी घेऊन जनतेसमोर जात आहोत, असे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर म्हणाले.
खरं तर याची सुरुवात एक आज निवडणूक चिन्हाच्या निमित्ताने झाली. जो आपण अनेक जे आपण कार्य करतो त्यावेळी ज्यावेळी शुभारंभ करतो किंवा ज्याची सुरुवात करतो त्यावेळी श्रीफळाने करतो आणि एक शुभचिन्ह आमच्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी नारळ हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे, श्रीफळ हे त्या ठिकाणी चिन्ह मिळालेलं आहे. आणि नुसतंच नगराध्यक्ष नाही तर सगळ्या माझ्या पॅनलच्या नगरसेवक आणि नगरसेविकांना एकच चिन्ह हे या शहरामध्ये मिळालेलं आहे. आणि म्हणून शुभ कार्याला सुरुवात झालेली आहे. नारळ हे महत्त्वाचं चिन्ह, श्रीफळ हे चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत हे चिन्ह आम्ही पोचू. जर मिळाल्यापासून मला वाटतं पत्रकंसुद्धा छापून झाली, तशा प्रकारचे बॅनरसुद्धा लागले आणि घराघरामध्ये ती चिन्ह, कारण लोकांना उत्सुकता होती. मी ज्यावेळी प्रचाराला फिरत होतो शहर विकास आघाडी म्हणून उमेदवार घेऊन, त्यावेळी प्रत्येकजण त्यावेळी मतदार विचारत होता, जनता कणकवलीतली विचार होती, लोकांना उत्सुकता होती की कोणतं कोणती निशाणी आपली आहे आणि ती उत्सुकता आज संपलेली आहे. लोकांना नारळ हे चिन्ह हे त्या ठिकाणी माझ्या पॅनलला शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की मतदार हा राजा आहे आणि या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण झाली पाहिजे. सर्वसामान्य माणसाला भविष्यामध्ये निवडणूक लढवता आली पाहिजे, चांगले विचार या शहरामध्ये रुजता आले पाहिजे. जर सगळंच आपण जर पैशानं विकत घेऊ असा जर काही लोकांना सत्तेचा माज आहे आणि आम्ही या जनतेला पैशानं विकत घेऊ घेऊ अशा प्रकारचं जर एक गोड गैरसमज या सत्ताधाऱ्यांचा आहे, तो येणाऱ्या तीन तारीखला माझ्या कणकवलीतली स्वाभिमानी जनता निकालातनं त्या ठिकाणी दाखवेल. आणि हा पैसा कोणत्या मार्गाने आला, एवढा पैसा कणकवली शहरामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने आला, आणि मी हेच सांगत होतो निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा हेच मी सांगत होतो की या शहरामध्ये एक भय आहे.
आणि दहशतीचं राजकारण आहे, ते भयमुक्त आम्ही कणकवली करणार. आणि जो आज पैसा वाटला जातोय तो भ्रष्टाचाराच्या मार्गाने आलेला पैसा आहे आणि म्हणून आम्ही कणकवली शहर हे भ्रष्टाचार मुक्त करणार आहोत, हे मी पहिल्यांदाच सांगितलं होतं. आणि म्हणून आज या रिंगणामध्ये शहर विकास आघाडीकडून आम्ही उतरल्यामुळे आज मतदाराची किंमत त्या ठिकाणी दहा हजार, प्रत्येक मतदाराची किंमत दहा हजार आणि पंधरा हजार रुपये झाली. आणि म्हणून कुठंतरी या पैशाचा बाजार मांडून या निवडणुका जिंकण्याचा एक प्रयत्न चालू आहे. पण मी जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता, विकास तुम्ही केला असं जर जनतेला तुम्ही सांगत होता, तर हा विकास नेमका गेला कुठे आणि मग तुम्हाला का त्या ठिकाणी पैसे वाटावे लागतात? जनतेची लूट जी आपण गेल्या पाच आठ वर्षामध्ये या शहरामध्ये केलेली आहे, त्या लुटीतलेच काही पैसे आपण या जनतेला या ठिकाणी वाटतायत. आणि त्यामुळे मतदार राजा माझ्या शहरातला सुज्ञ आहे, यांना यांची जागा कितीही त्या ठिकाणी यांनी पैसे वाटले तरी त्यांना त्यांची जागा त्यांना पराभूत करून विजयाचा गुलाल तीन तारीखला शहर विकास आघाडी या शहरामध्ये त्या ठिकाणी उधळेल. या शहरामध्ये मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. मी जनतेच्या प्रेमावर, विश्वासावर आणि आशिष आशीर्वादावर त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. माझ्याबरोबर जे सतरा नगरसेवक आणि नगरसेविका उभ्या आहेत त्यासुद्धा मोठ्या मताधिक्याने प्रत्येक प्रभागातनं वॉर्डामधनं त्या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसतील. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद घेऊन मी आपल्यासमोर ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे की माझी कणकवलीतली जनता ही सुज्ञ आहे, स्वाभिमानी आहे, ही कुठेही त्या ठिकाणी पैशाला विकली जाणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.